पन्नालाल नगर येथील वीर अभिमन्यू दुर्गोत्सव मंडळाच्या गेल्या 17 वर्षापासून त्यांच्या शिस्तबद्ध व सामाजिक कार्यासाठी पोलीस आयुक्तालयाकडून राजापेठ विभागाच्या द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार देण्यात आला.
पन्नालाल नगर येथील वीर अभिमन्यू दुर्गोत्सव मंडळ नेहमीच सामाजिक कार्य आणि चांगल्या उपक्रमासाठी ओळखले जात आहे. मंडळाचे अध्यक्ष मिलिंद बांबल यांच्या नेतृत्वाखाली हे मंडळ गेल्या 17 वर्षापासून दुर्गोत्सव अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने साजरा करीत आहे. मंडळ रक्तदान, वृक्षारोपण आणि विविध सामाजिक समस्यावर जनजागृती अभियान आयोजित करते. कोरोना मोहिमेच्या काळात मंडळाने सर्व कार्यक्रम रद्द करून नागरिकांना मदत केली होती. दरवर्षी पोलीस आयुक्तालयाकडून उत्कृष्ट मंडळ म्हणून वीर अभिमन्यू दुर्गोत्सव मंडळाला सन्मान केला जातो. यावर्षी देखील पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या हस्ते मंडळाला राजापेठ विभागाच्या द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला.
या कार्यक्रमाला पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, राजापेठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलट आणि पोलीस दलातील इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. पुरस्काराच्या स्वरूपात मंडळाला शील्ड आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले.